राजुरा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे सुभाष धोटे विजयी झाले होते. त्यांना साठ हजार दोनशे अठ्ठावीस इतकी मते मिळाली होती. तर पराभूत उमेदवार वामन चाटप यांना सत्तावन्न हजार सातशे सत्तावीस इतकी मते मिळाली होती. एकावन्न हजार एकावन्न मते घेत भारतीय जनता पक्षाचे संजय धोटे तिसऱ्या क्रमांकावर होते. चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार किशोर जोगरेवार विजयी झाले होते. त्यांना एक लाख सतरा हजार पाचशे सत्तर इतकी मते मिळाली होती. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार नाना श्यामकुळे यांना चौवेचाळीस हजार नऊशे नऊ इतकी मते मिळाली होती. पंधरा हजार चारशे तीन मते घेत अनिरुद्ध वनकर तिसऱ्या क्रमांकावर होते. बल्लारपूर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे सुधीर मुनगंटीवार विजयी झाले होते. त्यांना शहाऐंशी हजार दोन इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार विश्वास झाडे यांना बावन्न हजार सातशे बासष्ट इतकी मते मिळाली होती. एकोणचाळीस हजार नऊशे अठ्ठावन्न मते घेत वंचित आघाडीचे राजेंद्र झाडे तिसऱ्या क्रमांकावर होते. ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे विजय वडेट्टीवार विजयी झाले होते. त्यांना शहाण्णव हजार सातशे सव्वीस इतकी मते मिळाली होती. तर शिवसेनेचे पराभूत उमेदवार संदीप गडमवार यांना अठ्ठ्याहत्तर हजार एकशे सत्याहत्तर इतकी मते मिळाली होती. सात हजार सहाशे आठ मते घेत वंचित आघाडीचे चंदूलाल मेश्राम तिसऱ्या क्रमांकावर होते. चिमूर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे कीर्तिकुमार भांगडिया विजयी झाले होते. त्यांना सत्याऐंशी हजार एकशे शेहेचाळीस इतकी मते मिळाली होती. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार सतीश वरजूरकर यांना सत्याहत्तर हजार तीनशे चौऱ्याण्णव इतकी मते मिळाली होती. चोवीस हजार चारशे चौऱ्याहत्तर मते घेत वंचित आघाडीचे अरविंद सांडेकर तिसऱ्या क्रमांकावर होते. वरोरा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या प्रतिभा धानोरकर विजयी झाल्या होत्या. त्यांना बासष्ट हजार आठशे बारा इतकी मते मिळाली होती. तर शिवसेनेचे पराभूत उमेदवार संजय देवतळे यांना बावन्न हजार पाचशे शहात्तर इतकी मते मिळाली होती. चौतीस हजार दोनशे बासष्ट मते घेत मनसेचे रमेश राजूरकर तिसऱ्या क्रमांकावर होते.